हाय अलेक्स. पुन्हा कर बर लाईव्ह. नाही, गोल्या आमचा रडत होता म्हणून बंद किया. आप कहाँ से हो जी? सोलापुर जिला से हो. विश्वास जी, एम डी और भाभी जी कैसे हो जी? मैं ठीक हूँ. एम डी अलेक्स, आप कहाँ से है जी? सोलापुर जिला से हो अलेक्स. एकवीस मिनिटाची तर पहिली लाईव्ह झाली होती माझी, म्हणून घेतलं दुसऱ्यांदा. एक तासभर तर नको का लाईव्ह? <laughs> तबीयत खराब है जी, खराब है थोड़ी. ब्लर, राजेश, ब्लर दिसत आहे का? लाईव्ह आपलं ब्लर दिसतंय का? मेरे को मालूम है. आपको मालूम है क्या राजेश जी ब्लर? या पटपट लाईव्हला. अलेक्स, हाँ जी, नहीं हुआ है अभी. लाइव खत्म होने के बाद खाना खाना है. हाय एम डी, ब्लर दिसते हो का? ब्लर दिसते का? हॅलो. थोडा नेटवर्क प्रॉब्लेम आहे बरं का आमच्याकडे. ओके ओके, झालंय का आता? आवाज आणि लिपसिंग मॅच होत नाही. हो का? मीच बोलते म्हणल्यावर लिपसिंग कशी मॅच होत नाही बरं? क्या बनाया था? काय म्हणतात त्याला? पुरणपोळी. अलेक्स, कहाँ से हैं आप? जी, सोलापुर जिला से हूँ मैं.
हो का, मागे पुढे होतंय का? सर्वांना रक्षाबंधनच्या खूप शुभेच्छा. योगेश पवार दिल्ली से. अच्छा जी अलेक्स. ठीक आहे सो आपल्या लाईव्ह मध्ये. ब्लर होत आहे ना खूप? तरी. सगळ्यांनाच हॅलो. चैतन्य दादा. सॉरी बर का. हुकुम. हेलो मैडम जी, कैसे हो? जी मैं ठीक हूँ. रणजीत जी हॅलो. मी अकलूजचा आहे. हो का रामचंद्र दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्हला. सागर दादा हाय. कैलास दादा हॅलो. चेतन दादा हाय. सागर दादा हाय. मॅडम हाय सर्वांना. क्या हुआ आपको? <laughs> जी बुखार है थोड़ा, सॉरी फेवर है. सॅड हो आप? जी नहीं हो. सौरभ जी. श्रीकिशन रोहिणी काय करते? काय नाही, लाईव्ह घेतले. तुम्ही कुठे राहता? आम्ही मोहोळचे आहोत. चैतन राजे हा आता ठीक आहे, ठीक आहे. अजित दादा हाय. देवानंद हाय. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. सोलापूर कोणते गाव आपले? जिल्हा आहे, जिल्हा रामचंद्र. जिल्हा आहे बर का. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका. कहाँ से हो आप? सोलापूर जिल्हा से हो अजित जी. मोहोळमध्ये कुठे राहता पांडुरंग दादा? ते नाही सांगू शकत. सेफ फाउंडेशन हॅलो. मी अक्कलकोटचा. हो का राजेश दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. पाऊस चालू झालाय आमच्याकडे. प्रभाकर शेवाळे नमस्कार. नमस्कार दादा प्रभाकर शेवाळे. श्याम दादा हाय. सॉरी खूप तुम्ही खूप छान दिसता. Thank you Devanand. Lavanya हाय. श्यामदादा हाय. आटपाडी माहित आहे का? ऐकून आहे पांडुरंग दादा, ऐकून आहे मी फक्त. ऐकून आहे बरं का मी.
लाईक केले. जेवण नाही झालं चेतन दादा. तू खूप thank you Ganesh दादा. दादा हाय. काय बुकार? हो गणेश दादा, थोडा झालाय बुकार. लाईव्ह घेतल्या घेतल्या झालाय असं वाटायला लागलंय मला. डिक्सळ हो माहित आहे की राजेश दादा, माहित आहे डिक्सळ. सतीश दादा हाय. कुठून आहे? मोहोळचे आहे. Art party. तुमच्याकडे पाऊस कधी चालू होणार? आत्ता चालू झालाय जस्ट. हॅपी रक्षाबंधन सतीश दादा. कौन सा फोन है? <laughs> वीवो का है मेरा फोन. लाईक कर देना, चॅनल पे नए हो तो सबस्क्राईब कर देना. लक्ष्मण जाधव, नाही झालं. तुमचं झालं का जेवण? तुम्ही कॉल का व्हिडिओ कॉल का म्हणजे तुमच्याकडून दिले पोराला. हो, ओके. डॉक्टरकडे जावं की एवढा त्रास. प्राप्तीताई हाय. अहो आत्ताच झाली जस्ट. वातावरण आमच्याकडे तीन चार दिवस झाले जरा वेगळंच आहे. तुम्ही कोण आहात? मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करते का एकशे प्राप्ती? जेवण झालं नाही होत नाही झालं. तुमचं झालं का? लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आम्हाला का बोलत नाही? देवानंदजी बोलतोय की. जयवंत दादा हॅलो. रामभाऊ दादा जय जिजाऊ जय शिवराय. तिकडे पाऊस आहे का? हो चालू झालाय आता पाऊस. पाऊस चालू झालाय बर का. हो ओके प्राप्तीताई. जय भीम गौतम दादा. व्हिडिओ कॉल का पण कशासाठी? व्हिडिओ कॉल आहे का हा? विलास दादा हॅलो. आमच्याकडे नदी आमच्याकडे नदी एक झाली हो का? मराठी खूप छान बोलता तुम्ही, कुठून आहात? आम्ही मोहोळचे आहोत रामभाऊ दादा. रामकृष्ण हरी विलास दादा. राजेश दादा जय सेवालाल. वसंत दादा, वसंत दादा हॅलो. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं लग्न हो की झालं की हो. गौतम दादा जेवण जर नाही झालं, तुमचं झालं का? विनोद कुमार जय महाराष्ट्र.
तसले नीच लोक डिलीट करत नसतात कमेंट, भिकार चोत येतात काय कमेंट घाण करायला बरं का. एवढं टेन्शन नाही घ्यायचं तसल्या लोकांचं. गौतम विलास दादा जय भीम. गौतम दादा झालं ओके. आम्ही अंकुले हो का दादा? आमची मराठी आवडली का? हो देवानंद दादा आवडली की. सॉरी महादेव दादा अहिल्यादेवी होळकर हो का? मिस झाली होती एक कमेंट. आकाश दादा हाय. संदीप दादा हाय. आमची मराठी आवडली नाही का? आवडली की देवानंदजी, आवडली की. जय मला ताई. जेवण नाही अजून करायचं आहे. समाधान पाटील ताई आपले गाव कोणते? मोहोळ आहे. तानाजी दादा हाय. लाईक करत चला पटपट, पैसे भेटतात का मग तुम्हाला लाईक केल्यास? तुम्हाला नसेल करायचं तर नका करू. भोयेगाव पाऊस आहे का? चालू झालाय बघा. कसे आहात? एकदम मस्त. जय मल्हार. एकदम मस्त आहे मी. आज रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा विलास दादा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. सतीश दादा हॅलो. लक्ष नका देऊ, आम्ही आहोत की. हो रामभाऊ दादा. नंदू जोशी हॅलो. हाय ताई, जेवण झालं? नाही हो झालं. महादेव दादा तुमचं झालं का? हेमडी <laughs> आम्ही दादा बघा ना लाईव्ह चालू झाल्या झाल्या सर्दी झाली बरं का. अशोक दादा हॅलो. तुम्ही खूप छान, thank you Devanand. तुम्ही असं जगदंबा देवीला पाया पडायला हो जातो की. विनोद कुमार जातो की. झालं महादेव दादा. रामकृष्ण हरी. रोहिणी तायडे. <laughs> जगदीश दादा रामकृष्ण हरी. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर. काय चाललंय? दिसत नाही वाटतं. वन झिरो एक एक्स वाय एक्स. बरं आहे का वाईट आहे का? आधीच विचारलं असतं तर बरं झालं असतं. हा खरंच. निशा पवार व्हिडिओ छान आहे तुमचे. स्पेशल टू वाला मी कशी तुला रे भुले हो का? राजेश दादा thank you. Anil दादा फार सुंदर thank you. Nisha Pawar रे बरे. श्रीराम दादा हॅलो. जय भाई. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मग हसा की, हसा हो हसा. जेवढं तुम्ही हसाल ना तेवढं आम्ही मोहरं जाऊ बर का. One zero X Y X. Raju, एकदा तुम्ही माझ्या घरी या. <laughs> गणेश दादा बरं आहे का? हो बरं आहे. वैशाली ते हाय. ताई रक्षाबंधनला कधी येऊ? नंदू जोशी. श्री हरी हाय. सर्दी खोकला ताप साथ आले. हो दादा, बघा ना लाईव्ह चालू झाले झाले सर्दी झाली. तुमचे नवरोबा कुठे जातात? शेती करतात बर का. लाईक केले नऊ नंबरला. Thank you Jagdish दादा. ताई रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लहू शिंदे. यश किरजात भोजन केलं का? नाही अजून. तुमचं झालं का? यश दादा. काका Shinde good afternoon. Good afternoon चालू झाला. हाय यश, काय बनवलंय? कोरड्यास पोळ्या बनवल्यात. मी तुला ओळखतो, मी तुझ्या गावातून. हो का? चीफ ए जे पाटील. काका शिंदे हॅलो. मला खूप छान दिसतात. Thank you देवाना. Happy birthday to Samadhan Patil. ताई पहिले सर्दी गोळ्या द्या मग लाईव्ह घ्या. अमल नमस्ते एट जनार्दन दादा हॅलो. काही येईल तायडे काय? हो का दादा, तुम्हाला बघायचंय का? जगदीश दादा तुम्हाला शेंबूड बघायचंय का? गंगाधर दादा हॅलो. सलमान सलमान दादा हाय. तुम्ही डॉक्टर काका नाही सर्दी? अहो नाही हो, आता थोडाच वेळ झालं होऊन सर्दी. तुम्हाला कोणी बोलत नाही का असा कॉल केल्यास? अं, चाल हाय हाय हाय.
सॉरी बरं का, आवाज येत नव्हता तुम्हाला माझा. सॉरी, मग खूप कमेंट मिस झाल्यात. एस एस लाईट गेली आहे का? नाही हो, आहे. लहान मुलीला पण सर्दी झालेली, त्यामुळे फॅन नाही लावत. काय करताय? लाईव्ह घेतलंय. सागर दादा जय श्री हॅलो, कसे आहात? एकदम मस्त. तायडे माझा किती राग आला. हो, तुम्हाला उत्तर पण तसंच मिळेल राग आला की. जय श्रीराम महाकाल. आवाज येत नाही तुमचा. हो, म्यूट झालं होतं माझ्या काका शिंदे. तुझा आवाज येत नाही. हो, म्यूट झालं होतं. गाव सांग. मोहोळ आहे. विशाल दादा, आवाज बंद झाला. भाऊराव मेघा, रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. माणिकराव, गाव कुठलं? मोहोळ आहे. धनंजय दादा हॅलो. हिंदवी कशी आहे आता? एकदम मस्त आहे. हिंदवीला नाही काय झालं. माणिकराव, रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. काय काऊन? आता येतोय. हो, म्यूट झाला होता माझ्याहून. शनी डान्सर हॅलो. लाईक करत चला. मी बुलढाणाचा आहे. हो का? स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. धनाजी ठाकूर हॅलो. सोमनाथ दादा हाय. रक्षाबंधनच्या खूप शुभेच्छा. शेतकरी व्हिडिओ. संतोष दादा, व्ही is nice. सका भाऊ पैकेवरी. अनुज हॅलो. नेचर, तू आहेस कोण लाईव्ह आलीस? तू कोण आहेस? मी Rohini Sirsat आहे. सोलापूर जिल्हा आहे का? हो विशाल दादा. G K YouTuber hello. V C C hi. ताई, तुझं प्रेम म्हणजे सावलीसारखं नेहमी सोबत राहणार. तू हसते प्लस आणि मला आनंद देणार राखीच्या. Thank you Arif Shaikh. Prakash दादा, रक्षाबंधन मी आपला सो आपल्या परिवार हार्दिक शुभेच्छा. Thank you प्रकाश दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधनच्या खूप शुभेच्छा धनंजय दादा. कुठून? मोहोळचे आहे. उमेश चव्हाण बोला. उमेश चव्हाण, तू युट्यूबवर काय करतेस? व्हिडिओ टाकते बघा, शॉर्टचे असतात, आपलं लाईव्ह असतं. कैलास गायकवाड, कार्तिक गायकवाड बोला. ऍक्ट ऍक्टर स्टिक नारायण काय करायली? लाईव्ह घेतलंय. कैलास कांबळे हाय. मेलोडियस मेडा हाय. कैलास दादा हाय.
गलांडे भवंते गलांडे जळगाववरून श्रीगोंदा रक्षण. हार्दिक हार्दिक शुभेच्छा भाऊसाहेब दादा. खूप शुभेच्छा सूरज वाघमारे तुम्हालाही. मीनाक्षी गायकवाड बोला, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. निसर्ग हॉटेल आहे कुठं? निसर्ग हॉटेल आहे का अमोल दादा? सोन कांबळे, राखी पौर्णिमेच्या खूप शुभेच्छा आहे. नाही, तू काय करेल, लाईव्ह घेतले. रामादादा आहे. तुम्हाला युट्यूब कडून किती पेमेंट सांगते नेचर एंगेज सांगते मी तुम्हाला पेमेंट. गणेश दादा, ताई तयार राहा, राखी बांधायला यायला लागले हो का? या बर का. अर्जुन दादा, आई बहीण आहे का नाही तुला? अर्जुन नीट कमेंट कर, नाही तर निघ लाईव्ह मधून. लायकी नसलेले येऊच नका लाईव्ह मध्ये. आज जरा सण बिन बघा. हो मोहोळच्या आहोत निवृत्ती दादा. विठ्ठल दादा, मी नेवासकर. डॉक्टरकडे जा, तब्येत लई खराब आहे. मग काय हो. हा, रामनाथ दादा हॅलो. गिरीश दादा नमस्कार. सतीश दादा हाय. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका. गणेश मंदिराच्या फुला हॉटेल हो का दादा? अमोल दादा जय भीम ताई, जय भीम रामदास दादा. अमोल दादा हाय. जितू कुमार हो बोला. गलांड्या भाऊ शिवनावी दिदी रक्षा भाऊसाहेब दादा खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधनच्या. ताई तुझं गाव कोण? मोहोळ आहे. विठ्ठल दादा हाय. गलांडे भाऊ बोलते हो बोला भाऊसाहेब दादा. गिरीश दादा मॅडम तुम्हाला सर्दी झाली चांगले दादा. हो दादा जाऊ की. <laughs> अं, पवार साहेबांनी तिकीट काढलेले सिद्धी कदम निवडून आली असती का ताई? <laughs> काय माहित नाही मला. दादाने आज चांगले कमेंट करा प्लीज ताई, मी नांदेडहून. Thank you दादा, स्वागत आहे आपलं लाईव्ह मध्ये. स्वागत आहे. गाव कोणतं मॅडम? मोहोळ आहे गिरीश दादा. येडशीमध्ये या राखी बांधायला. किसन दादा हाय. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका. योगेश पाटील हाय. लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर आपल्या चॅनलला. मोहोळ पंढ हो मोहोळ पंढरपूर दादा.
रंगनाथ दादा हाय. लाईक करत चला पटपट, शंभर लाईक होऊ द्या आज तरी. बाळू कापसे हाय. ऋषिकेश कदम हाय. आबा राऊत हाय. रमेश बारसकरला अमोल दादा काय लिहिलंय रमेश बारसकरला? मी पंढरपूर पोलीस स्टेशनला ड्रायव्हर म्हणून होतो तीन. हो का दादा? गिरीश दादा, दस्तगीर शेख हाय. अमोल दादा हाय. शरद दादा हाय. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका. एकशे सात जण आहेत आपल्या लाईव्ह मध्ये, कोणी लाईक सबस्क्राईब करत नाही. एकतीस जणच आहेत बघा, एवढ्या जणांनी केलं. अं, विश्वा हॅलो. अमोल दादा हाय. सबस्क्राईब करायला पण विसरू नका. कुठून आहे ताई? मोहोळचे आहोत. अमोल दादा हाय. राकेश दादा हॅलो. आता मी शिर्डी पोलीस स्टेशन. हो का गिरीश दादा? कुठले आहात तुम्ही गिरीश दादा? जेवण झालं का? नाही हो झालं. ऋषिकेश ऋषिकेश कदम आजारी आहे का तुम्ही? हो, थोडा प्रॉब्लेम झालाय सर्दीचा. शेख दादा एम जी प्रोडक्ट हाय. लाईक करत चला हो पटपट, सबस्क्राईब करत चला. त्यावेळेस मला मेसेज करा दर्शन पटकन. ओके दादा, गिरीश दादा ठीक आहे. गिरीश दादा, प्रवीण दादा हाय. भाईजान हाय. कुठून आहात? मोहोळचे आहोत शरद दादा, मोहोळचे. अमोल दादा हाय. लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला. शंभर होऊ द्या आज तरी लाईक राखी बंधन रक्षाबंधनच्या. अमोल दादा हाय. राहुल भाऊ हाय. कांतीलाल दादा लाईक thank you. तू काय करते? लाईव्ह घेतले राकेश दादा. परमेश्वर दादा हॅलो. रक्षाबंधन का खूप सरस विचार. रक्षाबंधनसाठी घरेलू यवतमाळ अर्जुन बोला अर्जुन साहेब हॅलो. अंजनगाव हिंगोली. हो का दादा? खराळे हरिभाऊ पिराणे, अंबड जिल्हा जालना. जय भोले जय महाकाल. कुठून आहे ते आपण? मोहोळचे आहोत हरिभाऊ. मी शिर्डी अहिल्या. हो का? शिर्डी अहिल्यानगर. अतुल श्री सागरम अमोल दादा काय लिहिलंय? श्री सागरम. प्रकाश दादा पी के टेलर भोयरे. हो का प्रकाश दादा? हो का?
आप आपलं हे का अ, काय मुक्ताचं वडील का? राहुल दादा काय काय करत आहात? लाईव्ह घेतले बघा. अर्जुन लाईव्ह होने के लिए काय लिहायचंय? अर्जुन जी, आपको क्या लिखना है? हॅलो ताई, कुठून? मोहोळचे आहे सुनील दादा. सत्तूजी बोला. सॉरी मॅडम, रक्षाबंधन हार्दिक शुभेच्छा. आधीच रक्षाबंधन हार्दिक शुभेच्छा द्यायला पाहिजे होत्या, पण उशीर गेला. हो का गिरीश दादा? खूप शुभेच्छा तुम्हालाही रक्षाबंधनच्या. दानिश अली हक हॅलो. योगेश दादा हॅलो. संजय माळी, राकेश सॉरी राखी पौर्णिमेच्या खूप शुभेच्छा. जय भोले जय महाकाल. दे एक भोला है भंडारी करे नंदी की सवारी गाना. चंद्र चंद्रकांत साबळे हाय हाय. गोवर्धन जी, राखी पौर्णिमा के खूबसूरत मला. अंकुश दादा हाय, लाईक फॉलो किया है, thank you. Arjun Shitole thank you. Like subscribe करत चला. एका शंभर तरी लाईक होऊन जाऊ द्या. सबस्क्राईब करत चला. या पटपट लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे सर्वांचं. हॅलो शेख दादा. हो झाले की राकेश दादा, हे दिसत नाही का? दिसतंय ना लग्न झालंय ते. आजच्या दिवशी तुम्हाला बघून मरावं लागेल. काय झालं हो दादा? भारत देणे. हर्षवर्धन दादा, जालिंदर दादा हाय. आम्हाला गाणं म्हणा. नको दादा, लाईव्हला नाही म्हणत. सॉरी, लाईव्हला नाही बर का. विशाल दादा हॅलो. लाईक करत चला पटपट. एक्केचाळीसच लाईक झालं ते एकशे चोवीस जण आहेत आपल्या लाईव्हला. आर्यन दादा हाय. ड्रायव्हर माझ्या जीवावर उदार हे गाणं. <laughs> हो का? ड्रायव्हर माझ्या जीवावर बरोबर असं करतोय, डेअरिंग करते, डेअरिंग देवावर विश्वास. विशाल दादा काय कर रहे हो? क्या कर रहे हो विशाल जी? हम लाइव पे लाइव पे है. इंस्टाग्राम I D काय ना जी नाही आहे माझी इंस्टाग्राम I D. Rakesh दादा, मुलं किती आहेत? दोन मुली आहेत. प्रशांत दादा कुठून तुम्ही? मोहोळच्या. संतोष दादा हॅलो. कोकण वहिनी उकाना घ्या. अशोक दादा हाय. काय करता? आर्यन दादा लाईव्ह घेतलंय बघा. असं आम्ही शेतीच करतो बरं का. असं आम्ही शेतीच करतो.
हाय ग. मला एस के लाईव्ह मध्ये येऊ नकोस. एस के लायकी असलं तर नीट बोलायचं काय. मराठी का काय आहेस तू? महाराष्ट्रात तुझी राहायचीच लायकी नाही. अं, अं, तुम्ही शिर्डीला कधी येणार आहात का दर्शनाला? हो, येणार आहोत, पण कधी येणार आहोत हे काय माहित नाही. आजारी आहे, दवाखान्यात जा. हो, जायचं आहे. लहान मुलीला पण घेऊन जायचं आहे दवाखान्यात. कुठून बोलता ताई? मोहोळची आहे मी. अं, मोशा मोशा हाय. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. जेवण झालं का? नाही झालं अजून. तुमचं झालं का जेवण सागर दादा? लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. जय हरी वहिनी साहेब, जय हरी. विजय दादा, लाईक करत चला पटपट. त्या गाणं व्हिडिओ तयार करा. कोणतं गाणं म्हणला गिरीश दादा? ड्रायव्हर. कुठून बोलता ताई? हर्षवर्धन दादा, मी मोहोळचे आहे. युवराज दादा हाय. सॉरी बर का, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. मी कोणाला उत्तर नाही देऊ शकत, कारण माझा आवाज काही जात नाही. आधी पहिले आज नाही ऑनलाईन आहे. हो ना, मी उत्तर नाही देऊ शकत सध्या. सर्वांनाच बाय बर का आता.